हे याचा काय करता बंदोबस्त नाही.
धन्यवाद बाबा. बाबांनी आणि सर्व प्रशिक्षणार्थींनी जो पाठिंबा दिला तो अमूल्य किमतीचा आहे. परंतु आपला उपोषणासाठी जे आपण नियोजन केलं आहे त्याला कागदाची किंमत जास्त आहे, कारण छत्तीस पैकी पस्तीस जिल्ह्यांचा आज सुद्धा कार्यकाळ चालू आहे. जिथं आपण नाशिकमध्ये जाणार त्यांचा सुद्धा कार्यकाळ चालू आहे, दुसरीकडे पण चालू आहे.
अशी ही एकच पहिली योजना आहे की त्या योजनेमध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणच्या माध्यमातून छत्तीस जिल्ह्यामधल्या ज्या युवकांना जी नोकरी प्राप्त झालेली आहे ती एम्प्लॉयमेंटच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना हे सरकारकडून डायरेक्ट पगार येणारी महाराष्ट्रातली पहिली योजना लक्षात ठेवा, पहिली योजना आहे. आणि ह्या योजनेमध्ये जे मंडळी काम करणारे आहेत त्या प्रत्येक मुलाला माझी विनंती आहे की त्याला मिळलं की मला मिळतंय ह्या विचारावरती प्रत्येकजण प्रत्येक दादा घरामध्ये बसलेले आहेत. मोठा नेत्राचा दिवा हाताचा पाळणा तर हाताच्या बोलाने ज्या मुलाला जपलं, ज्या गावामध्ये वावरला, ज्या गावामध्ये खेळला तो मुलगा एक राजाचं नेतृत्व म्हणून, एक प्रशिक्षणार्थी म्हणून समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून तो पोटो तिडकीने पेटून उठला आणि गावाच्या वड्याच्या करला एका महादेवाच्या मंदिरामध्ये उपोषणाला बसला. कट्ट्यावरती बसून त्याची मजा बघणारे अनेक मंडळी मंडळी असतील, पण मला आपल्या तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे की हा जो मुलगा या ठिकाणी उपोषणाला बसलाय तो फक्त एवढ्या पुरता नाही, तर महाराष्ट्रातल्या ते छत्तीस जिल्ह्यातील प्रत्येक माणसांच्या घरामध्ये किंवा प्रत्येक माणसांच्या मोबाईलमध्ये तुमच्या गावचं नाव आणि तुमच्या गावचा मुलगा आज पोचलेला आहे, त्याच्यासाठी आयुष्यभर खर्च करावा लागतो. तो किती दिवस बसलाय, काय बसलाय हे माहित नाही, पण भविष्यामध्ये छत्तीस जिल्ह्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातून सुरुवात केली तर लातूरला गेले, लातूरमधून जर गेले नांदेडला गेले, नांदेडमधून हिंगोलीला गेले, आता पाच महिन्यानंतर पुन्हा घरात बसवलंय. का घरात बसवलंय? तर हा जबाब येणाऱ्या काळामध्ये सरकारला विचारण्यासाठी जर आपणाला एकजुटीने, एक जीवाने, एक प्रयत्न मनाने जर प्रयत्न केला तर शंभर टक्के सरकारला तुम्हाला रोजगार द्यावाच लागेल. येणाऱ्या काळामध्ये पुढल्या महिन्यामध्ये आचारसंहिता पडणार आहेत. जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अगोदर जो पण काही निर्णय असेल, जर उद्या माझी मिटिंग झाली, उद्या होईल किंवा परवा दिवशी होईल, मिटिंग तर शंभर टक्के होणार आहे. नाही झाली तर क्या हुआ तेरा वादा, इथून नंदुरबारहून डायरेक्ट उदय सामंतच्या घरला वारी. कुणीकड आता घरात तर काही कामच नाही, तुम्ही येणार ना सगळेजण?
पण अभिलाल दादा तोंडात पण साखर पडून देईल. त्यांनी इथं उपोषणाला बसलेत. मी त्यांना म्हणणार की बाबा माझं उपोषण सोडलं का पाठिंबा दिलेलं आहे. दादा तुम्ही जो निर्णय घ्याल त्या निर्णयाशी आम्ही सहमत आहे, पण आमची व्यथा अशी आहे की आमच्यासोबत तुम्ही जर सुखरूप झाले तर सर सलामत तो पगडी हजार. तुम्हाला वाटलं, तुम्हाला तळमळ वाटली, भावनिकता वाटली की खरोखरच या मुलांच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे, म्हणून तुम्ही जीवाचं रान केला दादा आणि लगेच निर्णय घेतला. त्या निर्णयाचा आम्ही स्वागत देखील करतो. आम्हाला विचारलात का असं तुम्हाला आम्ही म्हणणार नाही, आम्हाला सांगितलात का असं तुम्ही म्हणणार नाही. तुम्हाला वाटलं ना तुम्हाला भूक लागली म्हणून तुम्ही जेवायला बसले, कुणाला विचारायची गरज काय पडली. तसं तुम्हाला कामाची आवश्यकता वाटली, जेव्हा काम संपलं तेव्हा दुसऱ्या मिनिटामध्ये तुम्ही निर्णय घेतला, त्या निर्णयाचा दादा स्वागतच करतोय. पण माझी आपल्याला विनंती आहे की आज ज्या अनुषंगाने जेवढा पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये ईबीपी माझा असेल, आयबीएन लोकमत असेल, टीव्ही चॅनल असेल, सगळ्या चॅनलवरती हा विषय राज्य लेवलचा विषय हा तेवढ्यापर्यंत जायला पाहिजे होता, तो जात नाहीये. अजून पण सरकारला ह्या गोष्टीची गांभीर्यता नाहीये हे तितकाच तीव्रतेमध्ये दिसून येत आहे. मग मला जर सरकारचं लक्ष वेधायचं असेल किंवा सरकारचं लक्ष वेधण्यासाठी जर आपल्याला काय करायचं असेल तर दोन पावलं माघारी घेऊन पुन्हा एकदा दोन पावलं माघारी घेऊन पुन्हा तेवढ्या रणनीती या ठिकाणी आपण जर सरकार पुढे मांडले तर शंभर टक्के आपल्याला यश प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.